नमस्कार, Havaman Andaj या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. काल राज्यामध्ये पावसाने चांगला जोर धरलेला होता. काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस झालेला आहे. खूप भयंकर स्थिती काल पाहायला मिळालेली होती. विजांचा कडकडाट देखील मोठ्या प्रमाणात काल होता. आज देखील पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज आपल्याला पाहायला मिळत आहे. काही ठिकाणी मध्यम ते मुसळधार पाऊस पुढील काही तासातच सक्रिय होणार आहे व कालच्या पेक्षा अधिक आज पावसाचा जोर राहील. म्हणजे काल जेवढ्या भागात पाऊस होता त्यापेक्षा आज पुन्हा एकदा जास्त दुपटीने आपल्याला पावसाचं वातावरण पाहायला मिळत आहे. सध्या मॉडेलनुसार ही स्थिती आपल्याला दिसून येत आहे. आता सविस्तर अंदाज पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप साऱ्या जणांनी अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब केलं की काय होतं, रोजची रोज हवामानाची अपडेट याच चॅनलवरती पाहायला मिळत असते. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज व तुमचा जिल्हा व तालुका देखील कमेंट करून कळवू शकता. त्या जिल्ह्याबाबत तालुक्याबाबत जर काय अपडेट असेल तर लवकरच तुम्हाला रिप्लायमध्ये देखील अपडेट दिली जाईल. तर चला पाहूयात आता अंदाज. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर मुसळधार ते अतिशय मुसळधार पावसाचं वातावरण लवकरच सक्रिय होणार आहे. सर्वात आधी सक्रिय होणारा भाग आहे सांगली, जत, विटा, कराड, कोल्हापूर या भागात मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. काही ठिकाणी तुफान पावसाची शक्यता पाहायला मिळू शकते. जोरदार पावसाचं वातावरण या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. सतर्क राहावे कारण की विजांचा प्रचंड कडकडाट आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच रत्नागिरी, चिपळूण, सातारा, वडूजचा राहिलेला भाग असेल या भागात देखील मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुमचा देखील तालुका घेणार आहे. खूप सारे जण व्हिडिओ कट करतात त्यामुळे काहींना लवकर माहिती सविस्तर समजत नाहीयेत. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. या भागामध्ये मुसळधार पाऊस आज पाहायला मिळणार आहे. तसेच पुढील काही तासात सुरुवात होणारा जिल्हा आहे पुणे जिल्हा आहे. गोरेगाव, जेजुरी, पुणे, दौंड, बारामती, इंदापूर, करमाळाचा देखील काही भाग आहे. या भागाचा विचार केला तर मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार पावसाला पोषक वातावरण आपल्याला पाहायला मिळणार आहे. तीव्रता देखील पावसाची आपल्याला जास्त प्रमाणात पाहायला मिळत आहे. अरबी समुद्रामध्ये पाहू शकता अतिशय मुसळधार स्वरूपाचं वातावरण अरबी समुद्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सक्रिय होत चाललेलं आहे. अशाच प्रकारचं वातावरण आपल्याला राज्याच्या काही भागात देखील पाहायला मिळणार आहे. यामध्ये पावसासोबत प्रचंड गडगडाट, विजांचा कडकडाट राहणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी जास्त प्रमाणात प्रमाणामध्ये सतर्कच राहावे. तसेच इकडे पाहू शकता सध्या स्थितीला अजून पुढील भागाचा विचार केला तर आपल्याला पुणे जिल्हा सर्व सर्वची सर्व भाग असेल या भागात जोरदार पावसाला पोषक वातावरण राहील. तसेच नाशिक, पालघर, दोरानपूर, पालघरचा इगतपुरीचा राहिलेला भाग, सिल्वासचा भाग असेल मध्यम ते जोरदार पाऊस, वादळी वाऱ्यासह तुफान पाऊस या भागात पाहायला मिळणार आहे. सध्या स्थितीला कोकण किनारपट्टीला मुसळधार ते अतिशय मुसळधार पावसाला आज वातावरण सक्रिय होईल. तसेच आता इकडे अलीकडे जसं येतो आपण तसं अकलूजचा भाग असेल, पंढरपूर असेल या भागाचा विचार केला तर मध्यम ते काही ठिकाणी जोरदार ते मुसळधार पावसाला पोषक वातावरण आहे. यामध्ये वडूजचा भाग आहे, इंदापूर, बारामती, जेजुरी, पंढरपूर, सोलापूर, विटा, कराड, जत या भागात मध्यम ते जोरदार पाऊस कालच्यापेक्षा अधिक जोर या ठिकाणी पावसाचा टिकून राहील. मुसळधार स्वरूपाच्या पावसाच्या सरी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील. तसेच इकडे पुन्हा पुणे, खेड, जुन्नर, अहिल्यादेवीनगर, जामखेडचा भाग आहे, करमाळ्याचा भाग असेल, या भागात देखील हे वातावरण सक्रिय होईल. मध्यम ते जोरदार पावसाला पोषक वातावरण या भागात देखील सक्रिय होणार आहे. काही ठिकाणी तुफान पावसाची हजेरी लागू शकते. त्यातील त्यात अधिक धोका पावसाचा आपल्याला पाहायला मिळणारा भाग म्हणजे दौंड खेडचा आहे, पुणेचा काही पूर्वेकडील भाग असेल, अहिल्यादेवीनगरचा दक्षिणेकडील व दक्षिणेकडील व पश्चिमेकडील जो भाग असेल या भागामध्ये असं वातावरण सक्रिय होणार आहे. आता भरपूर साऱ्या शेतकऱ्यांचे असे देखील कमेंट आहेत की आमच्या भागात पावसाने अजून जे आहे ते हजेरी लावलेली नाही, आमच्या भागात उघडीप पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, काळजी नसावी, हे पावसाळी वातावरण आजच नसून तर अजून पुढील दोन ते तीन दिवस टिकून राहणार आहे. यामुळे तुमच्या देखील भागात पाऊस होणार आहे. तुमच्या तालुक्याबाबत देखील अपडेट तुम्हाला पाहायलाच मिळणार आहे. शेवटपर्यंत माहिती बघा. तसेच इगतपुरी असेल, इकडे श्रीरामपूर असेल, पैठणचा भाग असेल, या भागात देखील मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह विजांचा कडकडाट अधिक राहील. विजांचा धोका सर्वाधिक आपल्याला श्रीरामपूर, अहिल्यादेवीनगर, जुन्नर, खेड, दौंड, बारामती, इंदापूर, करमाळा व जामखेडच्या भागात पाहायला मिळणार आहे. तसेच आता इकडे बीड जिल्ह्याचा विचार केला तर बीड जिल्ह्यातील तालुका आहे माजलगाव, परळी, जामखेड, इकडे लातूर असेल, केज असेल, तसेच अहमदपूर असेल, नांदेड जिल्हा असेल, या ठिकाणी विचार केला तर जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच इकडे धाराशिव जिल्ह्यातील कळंब तालुका असेल, या पट्ट्यात देखील मध्यम ते जोरदार पावसाला पोषक वातावरण राहील. तसेच इकडे सोलापूरच्या बहुतांश भागात, तुळजापूर, परंडा, करमाळाच्या भागात, परळीच्या भागात मध्यम ते जोरदार असं पावसाळी वातावरण आज टिकून राहणार आहे. जोरदार ते अतिशय मुसळधार पावसाची शक्यता या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळू शकते. तसंच वातावरण इकडे पैठण, श्रीरामपूर, जालना, छत्रपती संभाजीनगर, वैजापूर, सिल्लोड, चाळीसगाव, मालेगाव पर्यंत आपल्याला सक्रिय पाहायला मिळेल. जोरदार पावसाला पोषक वातावरण राहणार आहे. तसेच इकडे जळगाव, नंदुरबार, धुळे, आता इकडे पाहू शकता नंदुरबार, धुळे, नवापूर, साक्री आज तर पावसाचा जोर आहेच, मात्र या ठिकाणी उद्या अतिशय मुसळधार पावसाला पोषक वातावरण होणार आहे. आज अहिल्यादेवीनगरच्या बहुतांश भागात नदी नदी नाल्यांना प्रचंड पूर आलेला आहे. त्याच प्रकारची स्थिती आज तर आहे व उद्या देखील त्या भागात राहणार आहे. यामध्ये नंदुरबार जिल्ह्याचा समावेश आहे, जळगाव आहे, धुळे जिल्हा आहे. नंदुरबार जिल्ह्यातील सर्वच तालुक्यात पोषक वातावरण आपल्याला पाहायला मिळणार आहे. जळगाव तालुका असेल, जळगाव जिल्हा असेल, पारोळा असेल, धुळे असेल, या भागात जोरदार पावसाला आज देखील पोषक वातावरण राहण्याचा अंदाज सध्या स्थितीला मॉडेलनुसार पाहायला मिळत आहे. पुढील दोन ते तीन दिवसाचा देखील अंदाज मी सांगणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच अकोला, खामगाव, कारंजा, अकोट, अमरावतीच्या भागात, वाशिम, चिखली, सिल्लोड, चाळीसगावच्या भागात देखील मध्यम ते जोरदार पावसाला पोषक वातावरण राहील. काही ठिकाणी मुसळधार देखील पावसाची शक्यता आहे. त्यातली त्या सर्वाधिक पावसाचा जोर आपल्याला खामगाव, अकोला, कारंजा, अकोट, अमरावतीच्या भागात पाहायला मिळू शकतो. तसेच इकडे हिंगोली, जिंतूर, लोणार, जालना, परभणी असेल, उमरखेड, पुसद असेल या भागात देखील जोरदार पावसाला वातावरण सक्रिय होईल. त्यातली त्यात अधिक पाऊस जिंतूर, हिंगोली, पुसदच्या भागात आपल्याला पाहायला मिळेल. इतरत्र देखील स्थानिक वातावरण आपल्याला पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, हा परतीचा पाऊस आहे हे देखील लक्षात घ्या. व आपण पाच ते सहा सात दिवसापूर्वी सांगितलेलं होतं व थंबनेलवरती देखील लिहिलेलं होतं की परतीचा पाऊस आपल्याला दिनांक एकवीस तारखेपासून पाहायला मिळेल. फक्त आपल्या हवामान अंदाजामध्ये फक्त बारा तासाचाच बदल झालेला आहे. सध्या स्थितीला हे परतीचाच पाऊस आहे हे देखील लक्षात घ्या. तसेच इकडे पाहू शकता आता निर्मलचा भाग असेल, इकडे बहुतांश नांदेडचा भाग असेल, यवतमाळचा बहुतांश भाग असेल, या भागात देखील जोरदार पाऊस सक्रिय होणार आहे. वर्धा असेल, उमरेड, नागपूर, भंडारा मुसळधार ते अतिशय मुसळधार पावसाला पोषक वातावरण राहणार आहे. अतिशय मुसळधार पाऊस आपल्याला भंडारा, वरुड, अचलपूर, अमरावती, आर्वी, गोटीचा भाग असेल, देसाईगंजचा भाग असेल, या पट्ट्यात माकोना, वर्धाचा भाग असेल या पट्ट्यामध्ये पाहायला मिळणार आहे. वर्ध्याच्या बहुतांश भागात जोरदार हजेरी पावसाची लागणार आहे. चंद्रपूर, वाणी, माकोनाच्या भागात देखील गडचिरोलीच्या बहुतांश भागात आज तुफान पावसाची हजेरी आपल्याला पाहायला मिळू शकते. तुमच्या तालुक्यात पाऊस झालेला आहे का नाही ते देखील कळवा. तसेच सर्वाधिक पावसाचा जोर राहणार आहे. आता जिल्हे मी सविस्तर सांगत आहे. आता हे जिल्ह्यांची नावे लक्षात घ्या. पहिला जिल्हा आहे सातारा, दुसरा जिल्हा आहे कोल्हापूर, तिसरा सांगली. या जिल्ह्यात मध्यम ते मुसळधार पाऊस हाय अलर्ट राहील. पुणे जिल्ह्याचा देखील समावेश आहे. तसेच मुंबई, ठाणे, पालघर मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी राहणार आहे. अहिल्यादेवीनगर, सोलापूर, कोल्हापूर, लातूर, बीड, धाराशिव, परंडा, कळंब तालुका असेल या भागात देखील जोरदार पावसाला पोषक वातावरण तयार होणार आहे. छत्रपती संभाजीनगर, मालेगाव, नाशिक, लोणारपर्यंत मध्यम ते जोरदार पाऊस राहील. नांदेड, धाराशिव पूर्ण भाग येत आहे. परभणी जिल्हा पूर्ण असेल या ठिकाणी देखील जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच इकडे जळगाव, धुळे, नंदुरबार, मालेगाव, नाशिक उत्तरेकडील भाग असेल या ठिकाणी स्थानिक वातावरण निर्माण होऊन तुरळक भागात जोरदार पाऊस राहील. नागपूर, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम स्थानिक वातावरण निर्माण होऊन मध्यम ते काही भागात मुसळधार देखील पावसाची शक्यता आहे. सर्वाधिक जोर गोंदिया, भंडारा या भागात पाहायला मिळणार आहे. तर काही चंद्रपूरचा देखील भाग असेल या भागात जोरदार पावसाला आज देखील वातावरण सक्रिय होणार आहे. यवतमाळ जिल्ह्याचा देखील बहुतांश भाग आहे. म्हणजे विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र जोरदार पाऊस राहील. पश्चिम महाराष्ट्र, कोकण मुसळधार पावसाचं वातावरण आज राहण्याचा अंदाज पाहायला मिळत आहे. तर दिनांक पंचवीस तारखेला आजच्यापेक्षा सर्वाधिक जोर आपल्याला पाहायला मिळणार आहे. तो भाग म्हणजे इकडे जामखेड, करमाळा, बार्शी, केज अतिमुसळधार पाऊस पाहायला मिळणार आहे. विदर्भासहित मराठवाड्यात जोरदार आगमन दिनांक पंचवीस तारखेला पावसाचा आहे. तर सव्वीस तारखेला यासारखंच वातावरण पाहायला मिळणार आहे. जोरदार पाऊस राज्यातील बहुतांश भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. मुसळधार हजेरी पावसाची काही भागात लागेल. तर दिनांक सत्तावीस तारखेला पावसाचा जोर हा आपल्याला दुपार नंतर पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी थोडासा जोर कमी देखील होऊ शकतो. अठ्ठावीस तारखेला देखील हीच परिस्थिती आहे. एकोणतीस तारखेला कमी जोर राहणार आहे. तीस तारखेला देखील पावसाचा जोर कमी आहे. एक तारखेला मात्र कमीच आहे. तर दोन तारखेपासून पुन्हा एकदा पावसाच्या प्रमाणामध्ये वाढ होतानाचं चित्र दिसून येत आहे. दिनांक तीन तारखेला देखील पावसाच्या प्रमाणामध्ये वाढ होतानाचा अंदाज आहे. तर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.